Good morning everybody. My name is Silvi Barsagade. I am study in fourth class. महावाचन उपक्रमाअंतर्गत मी पत्रावळी या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. ही सुमाताई मिनू, चिन्नू, टिन्नू, रिंकू, चिंटू व पिंटू या सर्वांना घेऊन बागेत निघाली. मुले इकडे तिकडे उड्या मारत होते. मिनू झोपाळ्यावर झोका घेऊ लागली. चिंटू व पिंटू सिसावर खेळू लागले. खेळ खेळून मुले दमून गेले. सर्वांना आता भूक लागली. सुमाताई बास्केटजवळ बसली. तिने सर्व मुलांना बोलावले. ताईने बास्केटमधून खाऊचा डब्बा बाहेर काढला. ताईने बास्केटमधून ताटे चमचे शोधायची सुरुवात. ताटे चमचे घरीच विसरले होते. ताटाऐवजी आपण पत्रावळीत जेवण करूया. रिंकू म्हणाला, आम्ही झाडांची पाने गोळा करतो. ताईला रिंकूची कल्पना आवडली. सर्व मुले पत्रावळी कशी बनवायची हे माहिती ताईला विचारू लागले. सगळ्यांनी झाडांची पाने आणा, आपण इथे बसून पत्रावळी बनवूया. मुले बागेत असणाऱ्या झाडाजवळ गेले. झाडाखाली पडलेली पानात चांगली चांगली पाने निवडू गोळा करू लागली. चिंटू व मिंटूने वडाची पाने तर रिंकू व मिनूने पळसाची पाने गोळा केली. मुले गोळा केलेली पाने नळाच्या खाली धुवून घेतले. पानापासून पत्रावळी कशी बनवायची हे रिंकूने दाखवले. त्याप्रमाणे सर्व मुले पत्रावळी बनवली. मुले पत्रावळी जेवण वाढले. तेवढ्यात मीनू लिंबाची छोटी छोटी पाने घेऊन आली. लिंबाची छोटी छोटी पाहून सुमाताई व सर्व मुले हसू लागली. मुले म्हणाली, यावर आम्ही कसे जेवणार? मुंग्या जेवतील या पानावर. ताईने सांगितले. सर्व वाढलेली जेवण आनंदाने खाऊ लागले आणि घरी गेले. Thank you.